आमचा उद्देश फक्त असा आहे की महाराजांबद्दलची सत्य माहिती लोकांपर्यंत पोहोचावी आणि ह्या लोकांना ह्या वस्तूंचं, दिव्य वस्तूंचं दर्शन व्हावं. हस्तलिखित ग्रंथ आहेत. हे सगळा असा सांस्कृतिक वारसा, आध्यात्मिक वारसा आणि वंश परंपरागत वारसा.
वस्तू वगैरे ह्याच्यामध्ये सर्व ठेवल्या जायच्या आणि पाण्यामध्ये ही जरी तुम्ही टाकून दिली पेटी तरी त्या पेटीला म्हणजे त्याच्यामध्ये पाण्याचे एक थेंब सुद्धा जाणार.
तर रामकृष्ण हरी मित्रांनो, आज अचानक स्वामींचं आपल्याला बोलवणं आलं, कारण जी वस्तू आज आपण पाहणार आहात, आजपर्यंत आपण स्वामींचे अक्कलकोट, दिंडोरी असे बहुतेक ठिकाणचे मठ पाहिले, समाधीस्थान पाहिलं, वटवृक्ष स्थान पाहिलं, पण आजपर्यंत आपण स्वामींनी हाताळलेल्या वस्तू ज्या प्रत्यक्षात दिव्य मोती जो स्वामींच्या हातात असायचा, स्वामींच्या गळ्यातली माळ, स्वामींच्या नित्यपूजाची शंकराची पिंड, दत्ताचा शंख, नाणी, स्वामी वाचायचे ते ग्रंथ, अशा सर्व वस्तू आपल्याला एका जागी मिळाल्या. त्या माऊलींनी आपल्याला फोन करून बोलवले आणि तेच मी आज तुमच्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ह्याच्यामध्ये ते ग्रंथसुद्धा आहेत जे स्वामींनी वाचलेले आहेत. हे ठिकाण कुठे आहे, इथे कसं यायचं, ह्याचं फुल डिस्क्रिप्शन आणि सोबत त्या वस्तूंचं महत्त्व, त्या वस्तू कशा कोणत्या ह्याच्यात आणि त्यांच्याकडे आल्या आहेत त्या कशा आहेत, त्या सर्व दाखवणार आहे. म्हणून व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा. रामकृष्ण हरी.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, ज्या ठिकाणी निघालोय नक्कीच तुम्हाला ब्लॉग बघून काहीतरी पाहिल्यासारखं वाटेल आणि काहीतरी परमार्थिक आनंद मिळेल, कारण आजपर्यंत कोणी दाखवली नाही ती वस्तू मी तुम्हाला दाखवतो. तर चला भेटूया. तर मित्रांनो, आपण फायनली पोहोचलोय त्या जागी. हे जे मागे बघताय हे स्वामींच्या वंशज परंपरा जे आहेत त्यांचा हा वाडा आहे. इथेच त्या सर्व वस्तू आहेत ज्या स्वामींनी हाताळलेल्या, स्वामींचा दिव्य मोती, स्वामींची नित्यपूजेची शंकराची पिंड, दत्ताचा शंख, स्वामींचे नाणे, स्वामींचा गुरुचरित्र आणि असे भरपूर काही वस्तू आणि ग्रंथ आहेत जे इथे आहेत. इथे तुम्हाला यायला पुण्यापासून काही अंतरावर इंदापूर आहे. इंदापूरपासून एक साधारण 6-7 किलोमीटरच्या अंतरावरती हे यांचं गाव आहे. हे स्वतः ते तुम्हाला पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये अजून पुढच्या याच्यात सांगतील जेव्हा मी आतमध्ये तुम्हाला दाखवेन. तर कंटिन्यू ब्लॉग बघा आणि असे ब्लॉग शेअर करा, कारण ह्या गोष्टी लोकांपर्यंत गेल्या पाहिजेत की स्वामींच्या अशा वस्तू ज्या अनमोल वस्तू आहेत, ज्या स्वामींनी वापरल्या त्या लोकांपर्यंत गेल्या पाहिजे. तर चला आपण भेटूया आज.
रामकृष्ण हरी मित्रांनो, फायनली आपण त्या ठिकाणी आलो ज्या ठिकाणी स्वामींनी हाताळलेल्या ज्या सर्व वस्तू आहेत त्या पाहण्यासाठी जो आपल्याला कॉल आला होता आणि आपल्याला अचानक यावं लागलं. त्या वस्तू आजपर्यंत जगापासून लुप्त आहेत, म्हणजे दिसलेल्याच नाहीत कुणाला आणि आत्ताच त्या लोकार्पण झालेल्या आहेत. त्यामुळे आपल्यालाच पहिलं प्राधान्य मिळाले ते आपल्याला शूट करायला, ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही हा पूर्णपणे व्यवस्थित शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. सर्व आता माहिती तुम्हाला महाराज सांगतील.
Shree Swami Samarth महाराज. मी वैभव भारती गोसावी, स्वामी समर्थ महाराजांचा सातवा वंशज. स्वामी महाराजांचं नाव होतं चंचल भारती रेकॉर्डली. नंतर त्यांना स्वामी समर्थ महाराज अशा निरनिराळ्या पदव्या पडल्या. चोळप्पा त्यांना समर्थ म्हणत, सुंदराबाई त्यांना स्वामी म्हणत आणि भोसले घराणे जे आहे ते त्यांना महाराज म्हणत. असे निरनिराळे नावं महाराजांची पडली. महाराजांचं गाव हे वडापुरी. 1835 साली महाराजांनी हे गाव सोडलं. त्यांना एक मुलगा झाला, त्यावेळेस त्यांनी हे गाव सोडलं. दत्त महाराजांच्या परंपरेतले दत्त महाराजांचे तिसरे अवतार हे स्वामी समर्थ महाराज आहेत. जन्म मृत्यूच धर्म, मृत्यूच धर्मम जन्मनः. ज्यांचा जन्म होतो त्यांचा मृत्यू निश्चित होतो, समाधी होत असते. त्याप्रमाणे दत्त महाराजांचं अत्रिसुत आहे अनुसयानंद आहे. त्यांच्या आईवडिलांचं नाव अत्री होते आणि अनुसयाचे ते सुत होते. त्याचप्रमाणे दुसरा अवतार जो आहे तो आहे श्रीपाद वल्लभांचा, त्यांना पण आई वडील होते. त्याच्यानंतरचा अवतार आहे नृसिंह सरस्वतींचा, त्यांना पण आई वडील होते आणि महाराजांना पण आई वडील होते आणि महाराजांना मंडळी होते आणि त्यांचे आम्ही सातवे वंशज आहे, त्यांच्यापासूनची सातवी पिढी आमची. महाराजांनी 1835 साली गाव सोडल्यानंतर, वंशवृद्धी केल्यानंतर महाराजांनी हे गाव सोडलं आणि थोडक्यात त्यांनी संन्यास आश्रम त्या ठिकाणी धारण केला. त्याच्यानंतर महाराज इथे या ठिकाणी 500 एकर त्यांचं रान होतं, प्रॉपर्टी मोठी पार्टी. महाराज त्यांची ओळख जी आहे ते सांगत नव्हते कोणाला की कुठून आलाय, काय आलाय, काय. महाराज काय खरी माहिती कधीच कोणाला सांगत नव्हते अक्कलकोटमध्ये पण. ज्यावेळेस महाराजांच्या मुलाला महाराजांचा शोध लागला तो काळ होता 1872चा, म्हणजे महाराजांच्या समाधीच्या अगोदर एक 4-5 वर्षाचा अगोदरचा काळ. त्यानंतर मग त्यांच्या मुलाचं इथून जाणं येणं वडापुरीतून झालं आणि या वडापुरीमधून त्यांना इथून पैसे दरबारला जात होते, अशी काही पत्रांमध्ये नोंद आहे. तर ते आलेले पत्र तुम्हाला मी दाखवतो. अक्कलकोटमध्ये जो महाराजांचा जो सेवक होता भुजंगाप्पा खास, त्या भुजंगाप्पाने महाराजांच्या मुलाला, महाराजांच्या मंडळीला, महाराजांच्या नातूंनाही पत्र पाठवलेले आहे. तर त्या पत्रांवर पोस्टाचे सही शिक्के ते तुम्ही बघू शकता.
हा सोलापूरचा शिक्का आहे, अक्कलकोटचा आहे, हा इंदापूरचा आहे आणि हा डिक्सळचा आहे. डिक्सळ रेल्वे स्टेशन होतं, त्या ठिकाणी पत्र ही पोस्टेज यायची आणि तिथून इंदापूरला यायची. तर ह्या पत्रामध्ये पत्र मराठीत केलेले आहेत मोडीमधले. तर हे पत्र मुक्काम वडापुरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे ते असं मातोश्री चंद्रभागा बाई साष्टांग दंडवत भुजंगराव आप्पा मुक्काम पोस्ट अक्कलकोट यांचं दंडवत असे या पत्रांमध्ये उल्लेख आहे. भुजंग आप्पांनी स्वतः ते पत्र लिहिलेले आहे. असे आमच्याकडं जवळजवळ 10 पत्र आहेत. आणि या पत्रावर काय लिहिले, हे पत्र मुक्काम पोस्ट वडापुरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे इंगळाज भारती गोसावी यांना देणे, रवाना अक्कलकोट, असे पत्राचे महिना आहे. म्हणजे हे अक्कलकोटवरून पत्र आलेलं आहे वडापुरीला महाराजांच्या नातूला. आणि त्याच्यामधले एक वैशिष्ट्यपूर्ण असं पत्र आहे की ते महाराजांचं खडीसाखरवरचं पत्र आहे. ज्यावेळेस महाराज शेवटच्या क्षणाला समाधीच्या वेळेस हे पत्र आहे, त्यावेळेस महाराज खडीसाखरवर होते. त्यांचा मुलगा महाराजांना म्हणला की महाराज तुम्ही आता तुमचा आम्हाला शोध लागलेला आहे, तर तुम्ही वडापुरीला चाल. महाराज हट्टी होते, महाराज काय आले नाहीत वडापुरीला. मग त्यांच्या मुलांनी हट्ट धरला, 2-3 दिवस उपाशी राहिले ते, पण काय महाराज काय आले नाहीत. ज्यावेळेस महाराजांची शेवटला ज्यावेळेस समाधी झाली त्यावेळेस समाधी इथं या ठिकाणी वडापुरीला आणायचे होते. समाधी म्हणजे आमच्यामध्ये जमिनीमध्ये असं दफन करायचं असा विधी, पण ते समाधीचा विधी असतो. समाधीच्या विधीच्या वेळेस काय असतं की सगळे काय अलंकार वगैरे काय असतील वस्तू ते काढल्या जातात आणि फक्त कपडे बकरी ठेवली होती महाराजांची. मग ती समाधी झाल्यानंतर इकडं आणायचं ठरल्यानंतर ते लोक अक्कलकोटचे म्हणजे इथं महाराजांनी दैवत्व प्राप्त झालेलं आहे, बरेच या ठिकाणी चमत्कार महाराजांनी केलेले आहेत. तर या ठिकाणी आम्हाला ही महाराजांचं सानिध्य राहून द्या, आम्हाला त्यांची सेवा पण करता येईल, पूजा अर्चा पण करता येईल. मग त्यांचा मुलगा म्हणला आमच्याकडे काय आठवण म्हणून, मग त्यावेळेस या वस्तू काढून दिलेल्या आहेत. ह्या वस्तूंमधल्या निम्म्या वस्तू महाराजांच्या अंगावर होत्या आणि निम्म्या वस्तू त्यांच्या वापरामध्ये होत्या. त्याच्यामध्ये महाराजांचा दिव्यमणी, कानातले रुद्राक्ष कुंडल, गळ्यातली माळ, शिवलिंग आणि दत्त महाराजांचा शंख, अन्नपूर्णा शंख, रिद्धी सिद्धी कवड्या अशा दुर्मिळ सगळ्या वस्तू आहेत. महाराजांची ज्यावेळेस समाधी झाली त्यावेळेस जी कस्तुरी त्यावेळेस राहिली होती ती कस्तुरी अजून पण ह्याच्यामध्ये आहे, त्याचा अजून पण सुगंध दरवळतो. असे हे आमच्याकडे पिढ्यानपिढ्या आम्ही हे सगळं जतन केलेलं आहे. घरीच वस्तू होत्या सगळ्या, ह्याची काही सेवा आमच्याकडून होत होती. महाराजांच्या इच्छेशिवाय आणि कृपा आशीर्वादाशिवाय काय होत नाही. महाराजांनी गुरुपौर्णिमेला म्हणजे लोकांसाठी दर्शन करा, या लोकांना ह्याचं दर्शन होऊन द्या, लोकांच्या काय मनोरथ पूर्ण होऊन द्या, काय अडचणी सुटत्यात, म्हणून ही सगळं असं त्याची योजना केली आणि लोक या ठिकाणी दर्शनाला येतात. तर गुरुपौर्णिमे दिवशी 20,000 माणसांनी ह्याचं दर्शन केलं. आणि ह्याचे ज्यावेळेस प्रसिद्धी प्रिंट मीडिया वगैरे ह्यांनी याची दखल घेऊन ज्यावेळेस रील टाकली त्यावेळेस 1 कोटी माणसांनी रील बघितली. त्यावेळेस इतकं आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं इतक्यापर्यंत ती लोकांपर्यंत. आमचा उद्देश फक्त असा आहे की महाराजांबद्दलची सत्य माहिती लोकांपर्यंत पोहोचावी आणि ह्या लोकांना ह्या वस्तूंचं, देवी वस्तूंचं दर्शन हो, ह्यासाठी आम्ही एवढं हे सगळं प्रयत्न केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी सगळे आला, आम्ही तुमच्या मनापासून आभार मानतो. आणि Shree Swami Samarth महाराज, स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद आपल्या सर्वांवर राहावी, स्वामी चरणी प्रार्थना. आता ह्या ठिकाणी घरीच आहे सगळं, भविष्यामध्ये मठ करायची आमची योजना आहे. तुम्हाला काय सुइच्छा, काय देणगी, कोणाला काय टाकायची टाका, तुमची इच्छा आहे काय असेल. एवढं बोलून मी रजा घेतो. आता दर्शन करा तुम्ही. आणि महाराजांच्या काळात
एक मिनिट, मी माहिती देतो अजून जरा.
होय.
हे ते सेवन जनरेशन. सो बेसिकली हे आम्ही पिढ्यान पिढ्याने वारसा जपलेला आहे. तर स्वामी महाराज तुम्हाला सर्वांना माहीत असेल की खडा जो असते असा पकडत होते स्वामी महाराज. तर त्या खड्याला पकडून पकडून असा गट्टा पडलेला आहे. तुम्ही जर जवळ दर्शन करून घ्यायला बघितलं ना तर तुम्हाला असं जाणून येईल की असं निशाणी म्हणजे नाही का, पकडून पकडून तसे त्याला निशाणी पडलेली आहे त्या खड्याला, तर ते तुम्हाला दिसेल. आणि त्यामध्ये अन्नपूर्णा शंख सुद्धा आहे. तर ज्यावेळेस माणसं म्हणजे भाविक भक्त अक्कलकोटला जायचे तर त्यावेळेस अन्नाचा तुटवडा पडू नये म्हणून तो अन्नपूर्णा शंख असायचा. म्हणजे महाराजांचा जो मनोकामना पूर्ण करण्याचा शंख आहे तो तर ती अन्नपूर्णा आहे, असं तो त्याचे वैशिष्ट्य आहे. तर तुम्ही ते सर्व माहिती वगैरे
आणि ह्या वस्तू ज्या होत्या बरं का, बाहेर सुटतो, ह्या वस्तू ह्या पेट्या आहेत, ह्या पेट्यांमध्ये काय वस्तू ह्या असत्या त्या काळातल्याच पेट्या आहेत. यामध्ये काय महाराज आणि हे काय ग्रंथ आहेत महाराजांचे, हस्तलिखित ग्रंथ आहेत. हे सगळं असा सांस्कृतिक वारसा, आध्यात्मिक वारसा आणि वंश परंपरागत वारसा
त्या बाजून घेऊ.
असं.
पण ठेवा, त्यांना पण बघायचं.
हम्म.
ते पण ठेवा. तर हे असे आहे की याचं वैशिष्ट्य असं आहे की या पेटी आहे, तुम्हाला माहित असेल जुन्या काळामध्ये आक्रमण वगैरे होत होते भरपूर. तर त्यावेळेस ज्या काही मौल्यवान वस्तू वगैरे असायच्या, म्हणजे काय असतील त्या मौल्यवान वस्तू वगैरे ह्याच्यामध्ये सर्व ठेवल्या जायच्या. आणि पाण्यामध्ये ही जरी तुम्ही टाकून दिली पेटी तरी त्या पेटीला म्हणजे त्याच्यामध्ये पाण्याचे एक थेंब सुद्धा जाणार नाही. अशी पूर्ण कट टू कट यायचं म्हणजे नाही का वर्किंग होतं त्यावेळेस. आता त्या काळी कसं ते शक्य पॉसिबल होतं ते म्हणजे आता
हा कागदपत्र असो, बाकी काय दागदागिने सगळं असं महाराजांचं सगळं ते.
सर्व म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये काय असेल ते तुमची इम्पॉर्टंट ते करू शकता. म्हणजे पूर्ण म्हणजे सागवानाच्या
ही पिढ्यानपिढ्या आलेला आमच्याकडे सगळा वारसा आम्ही असं जतन केलं.
त्या सर्व वस्तू ह्याच्यामध्ये होत्या. फक्त भाविक भक्तांच्या दर्शनासाठी आपण म्हणजे कसं जरा ते हे व्हावं म्हणून ते आपण तसं केलेलं आहे. त्यावेळी ह्या पण त्यावेळेसच्या सर्व म्हणजे प्युअर साबण वगैरे होते. ते ग्रंथ वगैरे सर्व ह्याच्यामध्येच होतं, फक्त दर्शनासाठी आपण आता केलेलं आहे.
पूजनातला आहे. त्यामध्ये जो आहे तो आहे दिव्यमणी, जो महाराज सतत असे हातामध्ये ह्या बोटामध्ये पकडायचे. त्याला ह्या ठिकाणी असा डाग पडलेला आहे. ह्या दत्त महाराजांच्या पादुका आहेत. हा हे कानातले कुंडल आहे, ह्याच्यावर ओम, त्रिशूळ आणि सर्प असे चिन्ह आहेत. ही गळ्यातील माळ आहे, हा गळ्यातील रुद्राक्ष आहे आणि हा शंख दत्त महाराजांचा आहे. ही शिवलिंग, हे शिवलिंग आहे महाराजांचं.
ज्यावेळेस महाराज कुठे बाहेर गाव वगैरे जायचे त्यावेळेस हे पूजनासाठी महाराजांचे असायचे. तर ह्याच्यावर सगळे जलधारे वगैरे आहेत आणि हे रिद्धी सिद्धीच्या कवडे आहेत, हे अन्नपूर्णा शंख आहे आणि ही कस्तुरी ठेवायची महाराजांची डबी आहे. आणि ह्याच्यामध्ये महाराजांची त्या काळी समाधी झाल्यानंतरची ज्यावेळेस कस्तुरी होती ती अजून पण कस्तुरी आहे, त्याचा सुगंध अजून पण दरवळत आहे. अशा ह्या वस्तू आहेत. ह्या वस्तू महाराजांना सर्व सिद्धीने प्राप्त झाल्या होत्या. ह्या वस्तू तयार करू शकत नाही. ह्या वस्तूचं असं वैशिष्ट्य आहे, म्हणून ह्याला आम्ही दिव्य वस्तू असं म्हणतो. आणि ह्या पिढ्यानपिढ्याचा आमची सातवी पिढी आहे आणि हा वारसा आम्ही जपलेला आहे. त्यामध्ये हे महाराजांच्या काळातील हे हस्तलिखित ग्रंथ आहेत. असे जवळजवळ 75 ग्रंथ आहेत, हे तुम्हाला आता दाखवतोय. हे सगळे लॅमिनेशन करून ठेवलेले आहे. एक वर्ष लॅमिनेशनचं काम चालू होतं. आणि हे महाराजांची त्या काळी आहे, जो महाराजांचा सेवकरी होता भुजंगाप्पा, त्यांनी त्यांच्या मुलाला पाठवलेले पत्र आहे. त्यामध्ये सोलापूर, अक्कलकोट, इंदापूर, डिकसळ असे पत्रावर सही शिक्के आहेत. ही मोडी लिपीतले पत्र आहेत, त्याचे मराठीमध्ये केलेले आहेत. त्याच्यामध्ये मातोश्री चंद्रभागाबाई, महाराजांची मंडळी वगैरे, भुजंगाप्पा.
तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण मी तुम्हाला ह्या अद्भुत वस्तू दाखवल्या. ह्या तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.